हलवू नका त्याला, असू द्या सर. ते काय होते, हलवला की घोटाळा होतो काहीतरी.
केदारदादा पाटील, वाळवा तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष आदरणीय केदारदादा केदारदादा यात्रा कमिटीच्या नामे आपलं स्वागत करतो आणि पेटेवाल्यांना विनंती करतो की जरा फेटा बांधून त्यांचं स्वागत करा.
येतंय जातंय ती आपाप चालू होतंय.
आमच्या शेजारच्या गावचे धनाजीराव पाटील, माजी सरपंच बोरगाव यांचे आम्ही स्वागत करतो. आमच्याबरोबर आले नवनाथ पाटील यांचे आम्ही स्वागत करतो. या ठिकाणी ताजुद्दीन तांबोळी आणि आमचे सर्व सहकारी विश्वासाच्या सर्व मंडळी आहेत यांचं मी स्वागत करतो. मी पेटेवाल्यांना विनंती करतो की आपण स्टेजवर येऊन जरा पेटे बांधायचे.
वा, दीपक अण्णा साळुंके ताकारे ताकारे दुधारे तुपारे धयारे सागरेश्वराच्या पायथ्याशी गाव. दीपकांना सागरेश्वराच्या पायथ्याशी, त्या गावातून ताक जायचं ते ताकरे सागरेश्वराला, त्या गावातून दूध जायचं ते दुधारी. नागरकोळीला मोठे शेत आहे ते सोना चांदीचे आणि मानवी सोन्यावरती त्यांनी बक्षीस लावलेला आहे. हे कौतुक आहे दीपकांना तुमचा. पैसे काय सगळे करायचो तर खर्च करायची दारात असायला लागते तुमच्यासारखी. धन्यवाद.
कृपा करून फोटोग्राफर जरा या.
गणेश गाड्या खड्यावरती चल. गणेश गाडे सांगली आलेला आणि तेजस पाटील इस्लामपूर अशी कुस्ती लागणार.
हा, एक मिनिट. प्रणव पवार पुढे. प्रणव कुठं आहे? प्रणव
पंच म्हणून दिलीप महापुरी वस्ताद आपण ही कुस्ती घ्या.
हरियाणाचे पैलवान या ठिकाणी आलेले, तिथे यात्रा कमिटीच्या आम्ही स्वागत करतोय.
गणेश गाडे आणि तेजस पाटीलचे.
दिलीप शहाजी पाटील आल्यात का?
हरियाणाचे पायल या ठिकाणी आलेले आहेत, तिथे यात्रा कमिटीच्या वतीने आम्ही स्वागत.
दिलीप शहाजी पाटील आल्यात का पाहुणे म्हणून? दिलीप शहाजी पाटील आहेत का? भास्करराव, दिलीप शहाजी पाटील आहेत का? लागू द्या कुस्ती. पण लावा, ऐकू देते रे. एक मिनिट.
पेटेवाले कुठे गेले?
पंधरा नंबरची कुस्ती सुरुवात होत्या.
अनिल शेठ, पेटेवाले कुठे आहेत?
प्रणव पवार हातवरतीकर, क्रांती कारखाना कुंडाल.
भास्कर,
प्रणव पवार, प्रणव पवार हातवरतीकर आलेला आणि कुणाल पाटील सुद्धा आलेला.
कुणाल ये पुढा, प्रणव ये, कुणाल ये, चल.
हा मोळी मोळी डावावरती किरण शिसाळ विजयला किरण शिसाळ
ती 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 कुस्ती घ्या, ती मागची घ्या, त्यांचे स्पॉन्सर यायचे, ती मागची कुस्ती घ्या.
नारायण शिसाळ असताना चिरंजीव विजय झाला. शामराव ठोंबरे यांच्या वतीनं किरण शिसाळला पाचशे रुपये इनाम आहे उत्कृष्ट कुस्ती केल्याबद्दल.
पलोदचा पोरगा, पलोदचे जुने जाणते वस्ता नारायण शिसाळांचा चिरंजीव विजय झाला. असा एक शांत संयमी पोरगा प्रणव पवार हात वरती कर. बांबोड्याचा पोरगा येतो, उत्तरोत्तर प्रगती करत चाललेला पोरगा. जर कुस्ती झाली नाही तर गाव काय देईल, नारळ दिलं तर नारळ घ्यावं लागेल, नोंद घ्या.
आणि आणि कुणाल पाटील वरती का शिराळा तालुक्यातला रेडचा पोरगा वारणेला सराव करणारा एक अस्सल कुस्ती आखाड्यावरती लागते. एक काटा कुस्ती लागते पलीकडं. पण त्या कुस्तीला कोण देत आहे बघा.
कुस्तीला पंच म्हणून, चांगले पंच म्हणून अर्जुन दादा पाटील हात राहत या. अर्जुन दादा एक तगडी कुस्ती सुरुवात होत्या. या मैदानात ते खास आकर्षणाची कुस्ती लागत्या. शबास शबास. आणि हाताची एकरंगी घातली तिथं, हाताची एकरंगी डेंजरवर येतोय, तिथनं टांगावर जाण्याचा प्रयत्न. हो, संपलेल्या कुस्तीमध्ये सूरज माने कुंडल विजय झाला. टाळ्या जर गेला गेला काय कुस्त्या. आता फक्त पाहुणे गडबड तेवढं करू नका. तुम्ही भार भार घ्या म्हणायला लागला म्हणून मी भार भार वाढायला लागलोय. प्रत्येक कुस्ती तावून सुलाखून लावलेली आहे. हे कौतुक आहे एका अण्णांचा. हा
हा काय झालं तर कुस्तीचा निकाल होणार.
रवींद्र रामचंद्र चव्हाण आल्यात का? रवींद्र रामचंद्र चव्हाण, भास्करराव नोंद घ्या जरा. रवींद्र रामचंद्र चव्हाण आल्यात का? स्वर्गीय रामचंद्र ईश्वरराव चव्हाण, पृथ्वीराज आलेला आहे, खाशम आलेला आहे. दोन्ही पोरं तुम्ही सांगितल्याप्रमाणे आलेले आहेत. लावू दे. या कुस्तीला पंच म्हणून सुनील चंदन शिवे अप्पा आत्या, या अप्पा आत्या पृथ्वीराज पुढा. हे एकवीस हजार रुपयाची सहा नंबरची कुस्ती सुरुवात होत्या.
निवेदक सोळा तारीख विसापूरच्या कुस्तीचं पुकार.
हा सोळा तारखेला मुरलीधरप्पा मेजर इथं जाहीर करतात. मगाशी जाहिरात पुकारली होती. अजून एक कुस्ती शौकीनांसाठी एकदा पर्वणी आहे, ऐका जरा. एक नंबरला दादा शेळके, उमेश मथुरा, कालीचरण सोलनकर, साकेत यादव, विक्रम भोसले, धनाजी कोळी. कुस्त्या बघा, या वेचून कुस्त्या घेतलेल्या आहेत. मुरलीधर मेजर कुठं आहेत? ह्याच्यावर आहे बघा, ह्याच्यावर आहे नावाचा इथं. अकरा नंबरची कुस्ती आहे ती. पृथ्वीराज पवार हात वरती कर. सुप्रसिद्ध पैलवान लाला पवार यांचा नातू आणि खाशा बाबतने बेना पवार अशी कुस्ती सुरुवात होत्या. एकवीस हजार रुपयाची स्वर्गीय रामचंद्र ईश्वरा चव्हाण यांच्या स्मरणार्थ रवींद्र रामचंद्र चव्हाण यांच्या वतीने कुस्ती लागत्या. एक बघण्यासारखी कुस्ती लागली, कुस्ती बघा.
विजयी विजयी पैलवान आणि पराभूत पैलवान दोघांनी स्टेजवर येत आहे. दोघांनाही बक्षिसे देण्यात येत आहे. कृपा करून विजयी पैलवान आणि पराभूत पैलवान दोघांनी स्टेजवर येत आहे.
ही सहा नंबरची कुस्ती आहे. स्वर्गीय रामचंद्र ईश्वरा चव्हाण यांच्या स्मरणार्थ रवींद्र रामचंद्र चव्हाण अण्णा ही कुस्ती लावा म्हणतात भास्करराव.
ओंकार लोंढे आणि सूरज माने यांच्यासाठी बक्षीस देण्यात येत आहे. कृपया स्टेजवर येत आहे.
प्रताप नाना एकवीस हजार रुपयाची कुस्ती लागत्या. कैलासवासी रामचंद्र ईश्वरा चव्हाण यांच्या स्मरणार्थ रवींद्र रामचंद्र चव्हाण. लागू दे का? हा आलेला नाही. तुम्ही आप्पा चालू करा, कोणतर लावा. थांबा जरा आप्पा, आप्पा थांबा.
त्याचं काय घरात काम आहे कोणाचं आहे?
या कुस्तीची सलामी जात्या.
नाही नाही, नको नको, हात लावू नका. आठ वाजता त्याला सांगितलं करू फोन.
चव्हाण साहेबांच्या हस्ते कुस्ती लागत्या. तुम्ही इथं थांबा फक्त, अजित शिंदे आताच थांबा. काय झाली कुस्ती ती? हा, हर्ष तांबोळी, श्रीधर वावरे, तेजस पाटील, गणेश गाडे कुस्ती लागल्या.